Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Albino. Albinoचा मराठीत अर्थ कातरक्ष आणि केस पांढरे पडलेला व डोळे तांबूस गुलाबी झालेला प्राणी किंवा माणूस, श्वेत त्वचा रोगी किंवा विवर्ण प्राणी होत आहे. Albinoला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We saw an albino tiger in the zoo. दुसरा वाक्य आहे, She ended up living with the albino guy. तिसरा वाक्य आहे, She assumed that white squirrel is an albino. चौथा वाक्य आहे, He was not an albino but nearly so.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.